नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. Pnakaja Munde 12 वर्ष वनवासात होत्या, Sushma Andhare यांचा टोला. Pnakaja Munde या 12 वर्ष वनवासात होता, आत्ता कुठं त्या स्थिर झाल्यात. त्यामुळे त्यांची इच्छा असली तरी बऱ्याच गोष्टी त्यांना इच्छेविरुद्ध कराव्या लागतात, असं वक्तव्य करत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांनी भाजप नेत्या Pnakaja Munde यांच्यावर निशाणा साधला. Sushma Andhare यांनी Pnakaja Munde यांच्या बटेंगे तो कटेंगे या विधानावरून केलेल्या घुमजावावरून टोला लगावलाय. तसेच त्यांच्याच महायुतीतील पार्टनर असणाऱ्या अजितदादांनी देखील याबाबत आपली भूमिका जाहीर केली आहे, असं मत देखील Sushma Andhare यांनी व्यक्त केलंय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी Sushma Andhare या सांगलीच्या मिरजेमध्ये होत्या. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचार सभेनिमित्त Sushma Andhare बोलत होत्या. यावेळी त्यांनी Pnakaja Munde यांच्यावर भाष्य करताना टोला लगावलाय. बघा व्हिडिओ.
मुंडेंची मजबुरी आहे. Pnakaja Munde 12 वर्ष वनवासात होत्या, आता कुठे त्या स्थिर स्थावर झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांची इच्छा नसली तरी त्यांना अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्या इच्छेविरुद्ध कराव्या लागतात. पण मी आपल्याला सांगितलं पाहिजे की त्यांच्याही पेक्षा त्यांच्यासोबत महायुतीमध्ये पार्टनर असणाऱ्या अजितदादांनी सुद्धा या सगळ्या गोष्टी खोडून काढलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात असं काही चालत नाही.